मी विलास एकनाथ कदम, कौठोळी. आमच्या ग्रामपंचायतमध्ये थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी गावचा विकास तर आम्हाला जाण्या येण्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम, तसेच आम्हाला जो जाण्याचा रस्ता आहे, जो जाधव मळ्याला जाणारा, त्याचं आतापर्यंत काम झालेलं नाही. दुसरी गोष्ट, आज 3 वर्ष झालं ग्रामपंचायत निवडणूक होऊन आणि पाण्याच्या टाकीचा प्रश्न सुटत नाहीये. बाकी आता गावच्या समस्या तर तसं बाकीच्या आहेत, गटर वगैरे साफ, रोडचं काम शक्यतो आहे, पण जो आम्हाला जाधव मळ्याला जाणारा रस्ता जो आहे तो मेन आमचं काम झालं पाहिजे. पाणीच्या टाकीचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे.
कोणत्या विश्वासावर तुम्ही आता मतदान करता?
विश्वास सांगायचं, जो दो गावचा विकास करेल तो आपला.
ओके, उमेदवार माहित आहेत का तुम्हाला, कोणते आहेत उभे आहेत?
उमेदवार आहेत माहीत. तसा सुहास नाही, पृथ्वीराज तानाजी पाटील आणि कुठे.
दोघाचं पारडं कुठलं जड आहे हो दोघापैकी इथं?
नाही, तसं काही सांगता येणार नाहीये. तसं वजन दोन्हीच आहे. जो काम करेल, जो गावचा विकास करेल, त्यांना आम्ही वोटिंग करू.
आज एवढ्या वर्ष झालं कौठूळी गावामध्ये आहात तुम्ही, मग विकास कामं कोणाचीच तुम्हाला दिसली नाहीत का वगैरे काय?
विकास काम करणारी करतात, पण फारशी नाहीत. तटपुंजी कामं असतात. जे पाहिजे, मेन पाहिजे ते कामं होत नाहीये.